हॅलो फ्रेंड्स, राम राम. कसे आहात सगळे? मस्त असाल. मी आहे मयुरी. मी बनवत आहे आज कारले फ्राय. तर रात्री मी कारले कट करून घेतलं मस्त छान बारीक आकारात राऊंड शेपमध्ये. आणि कारले खूप कडू असतात म्हणून दोन चम्मच मीठ टाकून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवलं. कारले खूप कडू असतात म्हणून मी रात्रीच दोन चम्मच मीठ टाकून रात्रभर ठेवलं फ्रीजमध्ये. मग आता दोन तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतलं. आता मी कारले फ्राय बनवत आहे. कधी कोणी कारले खाले नसलं तर अशा पद्धतीने एकदा रेसिपी नक्की ट्राय करून पहा फ्रेंड्स. सगळ्यांना खूप आवडते कारले फ्राय. लहान मुलापासून तर मोठ्यांना सगळ्यांना आवडेल, एकदा नक्की ट्राय करा. सोपी रेसिपी पण आहे, सिंपल पण आहे. आणि कारले कडू असतात म्हणून कोणी नाही खात जास्त, म्हणून असं फ्राय कारले करून पहा एकदा, सगळ्यांना खूप आवडेल आपल्या घरात पण. तर पूर्ण व्हिडिओ पहा फ्रेंड्स, स्किप करू नका. पहिले मी कारले फ्राय करून घेत आहे. मग कारल्यासाठी दोन मोठे साईजचे कांदे घेतले मी, एक टोमॅटो घेतले, कट करून घेतलं बारीक. झाले आपले कारले फ्राय. पहा मस्त ब्राऊन कलरमध्ये पण आलेत. आता मी काढून घेत आहे कारले पूर्ण. आणि ऑइल आपल्याला जेवढं भाजीसाठी लागतो तेवढंच ठेवायचं, बाकीचं काढून घ्यायचं पूर्ण. कांदे पूर्ण का कापून घेतलेले पूर्ण कांदे टाकले मी. थोडं कढीपत्ते पण टाकायचं, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो कढीपत्तांचा. कांदे पण आता छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. कांदे पण छान ब्राऊन झालेत. आता मी टोमॅटो टाकले एक, चवीप्रमाणे मीठ, हळद, चटणी टाकून छान मिक्स करून दोन तीन मिनिट झाकून, लो फ्लेमवर झाकून टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत झाकून एक दोन मिनिट ठेवून दिलं.
टोमॅटो छान सॉफ्ट झाले. आता मी कारले टाकत आहे. कारले टाकून छान मिक्स करून एक चार पाच मिनिट लो फ्लेमवर झाकून मस्त दोन तीन वेळेस पलटून घ्यायचं. पाच सहा मिनिट आपली रेसिपी होऊन जाते. खूप छान लागतो कारले फ्राय. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा फ्रेंड्स. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट मॉ बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन कोणी माझ्या चॅनलवर पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका friends. Please subscribe my channel. Thank you for watching my video. पहा फ्रेंड्स, झालं आपलं कारले फ्राय. किती छान दिसत आहे. टेस्ट पण खूप छान लागतो. थोडीशी कोथिंबीर. कसं वाटलं माझा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.